नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया. 2024साठी ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेले आहे डीम्ड कॉलेजसाठी, ओके, डीम्ड कॉलेज, ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेजसाठी 2,05,000 रुपये डिपॉझिट केलेले होते, जे प्रायव्हेट कॉलेज असतील, ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक असेल, MP असेल, चेन्नई असेल, पॉंडिचेरी असेल, अशा ठिकाणी 2,05,000 डिपॉझिट केलेले होते. ओके, आता कालपासून 1 तारखेपासून बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे मला कॉल येत आहे, सर आमचे 2 लाख रुपये डिपॉझिट आम्ही केलेले तर आहे, पण अजूनपर्यंत आम्हाला रिफंड आलेले नाहीत. तर 1 तारखेपासून सुरुवात झालेली आहे की डिपॉझिट हे रिफंड करण्यासाठी. आता तुमच्या अकाउंटला पेमेंट आलेलं नाही, बरोबर आहे, हे तुम्ही आधी चेक करा, क्लेरिफाय करा. आणि पेमेंट आले नसेल तर तुम्ही कोणत्या अकाउंटवरून पेमेंट केलेलं असेल हे बघा. ज्या अकाउंटवरून ज्यांनी तुमचं पेमेंट केलेलं असेल त्याच अकाउंटला हे तुमचे पेमेंट रिटर्न जाणार आहे. माझ्या विद्यार्थ्यांचे काही 2 ते 3 विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांनी माझ्या स्वतः अकाउंटवरून केलेलं होतं, मी त्यांचं डेबिट कार्डवरून पेमेंट केलेलं होतं, ते पेमेंटसुद्धा मलाच माझ्या अकाउंटला रिफंड आलेलं आहे, तर ते मी माझ्या विद्यार्थ्यांना रिटर्न केलेलं आहे. तर असंच तुम्ही ज्या अकाउंटवरून पेमेंट केलेलं असेल त्याच अकाउंटला पेमेंट रिटर्न जाईल, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. बरेच विद्यार्थ्यांनी पालक घाबरून गेलेले आहे, सर आम्हाला 2000 रिफंड आलेले नाही, मग आता आमचं कसं होईल, की आमचे पेमेंट काय करायला पाहिजे, का आम्ही मेल करायला पाहिजे. तसं काही घाबरून जाऊ नका. ज्या विद्यार्थ्यांना तुमचं जर ॲडमिशन झालं असेल आणि ॲडमिशन झालंही नसेल तरी सुद्धा तुमचं 2 लाख रुपये 110% रिफंड होतील. फक्त ज्या अकाउंटवरून तुम्ही पेमेंट केलं हे त्याच अकाउंटला पेमेंट रिफंड होत असते. आता काही लोकांची एक अशी गैरसमज आहे की सर त्यासाठी काही वेगळी प्रोसेस करावी लागते का, की किंवा काही मेल करावा लागतो का, काही की करावी लागते का की आमचं रिफंड 2 लाख रुपये पेमेंट येईल. तर त्यासाठी काही करण्याची गरज नाही आहे. तुम्ही ज्या अकाउंटवरून केलं त्याच अकाउंटला रिफंड होईल आणि घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे. तुम्हाला जर काही गरज वाटली, काही मदत आमची जरी वाटली तरी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, सर्व डिटेल्स आहे, रीड करा किंवा खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर संपर्क करा, आम्ही 100% तुमची मदत करू. आणि जे AACCC आहे, जे 55,000 रुपये तुम्ही पेमेंट केलेलं आहे BAMS साठी, ते सुद्धा लवकरच एक 5 ते 7 दिवसात किंवा या फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत ते सुद्धा पेमेंट तुमचं रिटर्न येईल, तर त्याबद्दल सुद्धा निवांत राहा, काही घाबरू नका. आता तुमचं अकाउंट चेक करा किंवा आलेलं नसतील तरी सुद्धा आमच्याशी संपर्क करा. काही क्युरी असेल पेमेंट रिफंडबद्दल तर आम्ही तुमची नक्की मदत करू. ज्या विद्यार्थ्यांनी आमच्या स्वतः अकाउंटवरून, जे आमचे पेड मेंबर असतील, ज्यांचं आमच्या अकाउंट पेमेंट केलेलं आहे, त्यांना कॉल करून सर्व स्टाफकडून त्यांना त्यांचं पेमेंट हे रिफंड केल्या जाईल. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.